ठाणे जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील प्रत्येक घडामोड सर्वात आधी जाणून घेण्यासाठी Thane Post च्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
ते आणखी 25 मिनिटांनी कमी होणार आहे, कारण आपण खालापूर ते सिंहगड इन्स्टिट्यूट पर्यंत घाटामध्ये होणारे ऍक्सिडेंट सगळे अवॉइड होतील, सगळा त्रास दूर होईल. आणि 25 मिनिटं की 8 महिन्यामध्ये म्हणजे युद्ध पातळीवर हे काम करू. मी त्यांना विनंती केली आहे की त्याच्यापेक्षा कमी कालावधीमध्ये जर झाला तर आणखी उत्तम, कारण मला वाटतं काम करण्याचा अनुभव लक्षात घेता हा पत्रीपूल अतिशय महत्त्वाचा प्रकल्प म्हणून याकडे पाहून युद्ध पातळीवर रात्रंदिवस याचं काम कसं होईल यासाठी मी स्वतः जातीने दुर्गाडी पुलाचं काम सुरू आहे. मानकोली पुलाचं देखील जी काही प्रक्रिया आहे ती पूर्ण झालेली आहे आणि लवकरात लवकर हे सगळे महत्त्वाचे पूल जे आहे त्याचं काम युद्ध पातळीवर.
पूर्वी अवॉर्ड झालं की नाही, मोबदला दिला की नाही, याचे सगळे कागदपत्र आठवडाभरामध्ये आपल्याला मिळतील.
2013च्या कायद्यानुसार मोबदला मिळावा ही आमची मागणी.
नाही नाही,
2 मिनिटं साहेब, तुमच्या ऑफिसमध्ये आम्ही कालपत्र मागितलं होतं. कालपत्र असतं तर ही वेळ पण
तुमचा हक्क आहे. जर तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर तुम्हाला पैसे द्यायला पाहिजे, त्याची जबाबदारी शेतकरी मला भेटले. जो पूर्वी किती 25-30 वर्षापूर्वी जो मूळ रस्ता, मला वाटतं त्याहीपेक्षा आधी हा रस्ता जो झाला मूळ, आणि त्या रस्त्यामध्ये ज्यांची जागा गेली आहे त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला मोबदला मिळाला नाही, तर त्या मोबदला मिळवून देण्यासाठी आपण शासनाची एक कमिटी स्थापन केलेली आहे. त्या कमिटीचे अध्यक्ष महापालिकेचे आयुक्त बोडके साहेब आहेत आणि सगळे PWD, प्रांत, MSRDC सगळे अधिकारी त्या सदस्य आहेत आणि ती देखील समिती काम करते. आणि त्यांचा जर त्यांना मोबदला मिळाला नसेल तर नक्कीच त्यांना मोबदला देण्यासाठी जी काय तरतूद करायची ती नक्की केली जाईल. परंतु या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये रस्त्यामध्ये अडथळा आणण्याचं काम कुणी करू नये आणि माझी विनंती आहे की सगळ्यांनी सहकार्य करावं, कुणावरही अन्याय होणार नाही आणि मोबदला मिळाला नसेल तर शासन मोबदला त्यांना पूर्णपणे देईल.